नमस्कार मित्रांनो, माझं नाव रोशन, तुम्ही पाहताय Mahiti Nagari channel. तर मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस मेगा भरती इथे मित्रांनो लागलेली आहे. ऑनलाईन फॉर्म फिलअपची आजपासून म्हणजे आज पाच मार्चपासून इथे स्टार्ट झालेली आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की ऑनलाईन फॉर्म फिलअप कसं करायचा, कोणत्या चुका करायच्या नाहीत याची काळजी आपण घेतलेली आहे, तेही सांगितलेलं आहे. त्याचसोबत मित्रांनो, आपण ऑफिशियल जाहिरात तुमच्या जिल्ह्यात कुठे किती जागा आहेत, कोणत्या कास्टसाठी म्हणजे आरक्षण वाईजच्या जागा आहेत ते कुठून पाहायच्या याचंही मी तुम्हाला संपूर्ण माहिती दिलेली आहे. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मित्रांनो पाहू शकता महापोलीस G O V dot in ही एक ऑफिशियल वेबसाईट आहे. तुम्ही ओपन करू शकता तुमच्या मोबाईलवर किंवा तुमच्या पी सीवर, लॅपटॉपवर ओपन करू शकता. अशा प्रकारे वेबसाईटचा इंटरफेस आहे. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपण पाहूया की कोणत्या जिल्ह्यात किती जागा आहेत, म्हणजे कुठून पाहता येते हे पाहूया आणि त्यानंतर आपण ऑनलाईन फॉर्म फिलअपला सुरुवात करूया. तर मित्रांनो, या व्हिडिओ या वेबसाईटला आल्यानंतर महापोलीस G O V dot in या वेबसाईटला आल्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथे पाहू शकता न्यू अपडेटमध्ये इथे आलेलं आहे बघा, पोलीस कॉन्स्टेबल रिक्रुटमेंट बावीस तेवीस इन्फॉर्मेशन. इथे क्लिक केल्यानंतर मित्रांनो अशा प्रकारे एक पेज ओपन होईल. इथे तुम्ही पाहू शकता युनिट वाईज ॲडव्हर्टाईज आणि युनिट वाईज वॅकन्सी अशा प्रकारे दोन ऑप्शन आहेत. इथून तुम्ही पर्टिक्युलर कास्टसाठी पर्टिक्युलर डिस्ट्रिक्टमध्ये कोणत्या जागा आहे ते तुम्ही पाहू शकता. इथे पाहू शकता पोलीस कॉन्स्टेबल ड्रायव्हर, इथे पोलीस कॉन्स्टेबल आहे वगैरे वगैरे इथे दिलेले आहेत. हे बघा, इथे मराठी करा तुम्ही. त्यानंतर इथे तुम्हाला पोलीस शिपाई, तुमचा कोणता जिल्हा आहे तो निवडा. उदाहरणार्थ इथे आपण नवी मुंबई घेऊया. इथे बघा लगेच पी डी एफ ओपन होईल. इथे किती जागा आहे ते तुम्हाला पाहता येईल. अशा प्रत्येक जिल्ह्यांच्या तुम्हाला जागा इथून पाहता येतील आणि त्याप्रमाणे तुम्ही नंतर फॉर्म भरू शकता. त्यानंतर मित्रांनो आपण सुरुवात करूया आता फॉर्म फिलअप करायला. फॉर्म फिलअपची मित्रांनो इथे वेबसाईट आहे. मी या दोन्ही वेबसाईटच्या लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. इथे पाहू शकता W W dot police recruitment दोन हजार चोवीस dot Maha I T dot O R G ही मित्रांनो वेबसाईट आहे. ऑनलाईन फॉर्म फिलअप करायची. अशा प्रकारे वेबसाईटचा इंटरफेस आहे. सध्या ही वेबसाईट व्यवस्थित चालू आहे, त्यामुळे मित्रांनो फॉर्म लवकरात लवकर भरा, शेवटला शक्यतो भरू नका. चला तर मग आपण फॉर्म फिलअपला सुरुवात करूया. इथे मित्रांनो चार स्टेपमध्ये फॉर्म भरायचा आहे. बघू शकता, नोंदणी करायची आहे, त्यानंतर लॉग इन करायचं आहे, अर्ज करायचा आहे आणि शुल्क भरणं, फी भरायची आहे. अशा प्रकारे चार स्टेपमध्ये आपल्याला फॉर्म सबमिट करायचा आहे. सर्वप्रथम मित्रांनो आपण नोंदणी करायची आहे. इथे पाहू शकता हा टॅब आहे, नवीन नोंदणी करा आपले खाते नसल्यास. एकदाच मित्रांनो इथे रजिस्ट्रेशन करायचं आहे.
सर्वप्रथम तुम्हाला युजरनेम तयार करून घ्यायचा आहे. इथे तुमचा ईमेल I D टाकायचा आहे. इथे तुम्ही एक पासवर्ड क्रिएट करायचा आहे, जो एक स्ट्रॉंग पासवर्ड असला पाहिजे. उदाहरणार्थ त्याच्यामध्ये कॅरेक्टर, स्पेशल कॅरेक्टर असला पाहिजे वगैरे वगैरे. इथे तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. त्यानंतर तुमचं इंग्लिशमध्ये नाव टाकायचं आहे. सर्टिफिकेटनुसार तुमचं इथे नाव टाकायचं आहे. त्यानंतर इथे टॅब तुम्ही प्रेस केलात की तुमचं ऑटोमॅटिकली मराठीमध्ये नाव येऊन जाईल. त्यानंतर इथे जेंडर, इथे तुमचा आधार क्रमांक टाकायचा आहे. इथे मित्रांनो फॉर्म भरायच्या अगोदर काळजी घ्यायची आहे की आपल्याला एकच फॉर्म भरायचा आहे, म्हणजे टोटल आपण पाच फॉर्म भरू शकतो. जसं की ड्रायव्हरला एक, पोलीस शिपाईला एक, कारागृहाला एक, अशा प्रकारचे जे पाच फॉर्म आपण भरू शकतो. एकापेक्षा जास्त फॉर्म तुम्ही भरू शकत नाही. म्हणजे पोलीस शिपाईला तुम्हाला समजा दोन तीन जिल्ह्यात फॉर्म भरायचा असेल, या अगोदर मुलांनी भरायचे, आता तसं करता येणार नाही. इथे आधार कार्ड नंबर पण तुमचा लिंक आहे, हेही लक्षात घ्या, नाहीतर मग सगळेच फॉर्म रिजेक्ट करून टाकतील. त्यानंतर मित्रांनो इथे आपल्याला कॅप्चा कोड टाकायचा आहे. मी आधार कार्ड नंबर टाकला, त्यानंतर इथे कॅप्चा कोड टाकतो आणि इथे रजिस्टर बटनवर मी क्लिक करणार आहे. त्या अगोदर मित्रांनो तुम्ही जी माहिती टाईप केली आहे, ईमेल I D वगैरे काळजीपूर्वक बघून लिहा, कुठेही मिस्टेक करू नका, आधार कार्ड नंबर चुकू नका, नाव तर चुकूच नका. अशा प्रकारे मित्रांनो आपण सर्वप्रथम इथे रजिस्ट्रेशन सबमिट केलेलं आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला please check your email verification link, एक व्हेरिफिकेशन लिंक तुमच्या मेलला गेलेली आहे, त्यावरून तुम्हाला तुमचा मेल I D verify करून घ्यायचा आहे. सर्व्हर डाऊन असल्यास मित्रांनो तुम्हाला लिंक येण्यास वेळ लागू शकतो, त्यामुळे थोडा वेट करा. जर तुमच्या मेल बॉक्समध्ये मेल आला नसेल तर तुम्ही स्पॅम फोल्डरमध्ये, इनबॉक्समध्ये नसेल तर स्पॅम फोल्डरमध्ये बघू शकता. इथे मित्रांनो आपलं मेल I D verify झालेला आहे. त्यानंतर पुन्हा आपण इथे लॉग इन सेक्शनमध्ये यायचं आहे. इथे तुमचा मेल I D password टाकायचा आहे जो तो आपण क्रिएट केलेला आहे. त्यानंतर इथे कॅप्चा कोड टाकून तुम्हाला लॉग इन करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मित्रांनो आपलं इथे लॉग इन झालेलं आहे. त्यानंतर इथे स्टार्टिंगलाच आपल्याला सर्वप्रथम कोणत्या पदासाठी अर्ज करणार आहात ते इथे टाकायचं आहे. पदासाठी अर्ज करा या बटनला क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथे अर्ज करायचा आहे, आवेदन अर्ज. इथे तुमचं नाव टाकायचं आहे इंग्लिशमध्ये.
इथे सरनेम, मिडल नेम, त्यानंतर सरनेम, त्यानंतर इथे तुमच्या आईचं नाव टाकायचं आहे. इथे मराठीमध्ये मित्रांनो टॅब बटन प्रेस केल्यानंतर इथे मी नाव टाकलं, टॅब बटन प्रेस केलं इथे ॲटोमॅटिकली मराठीमध्ये नाव येऊन जाईल. त्यानंतर तुम्हाला कोणत्या पदासाठी फॉर्म भरायचा आहे ते हे बघा, तुम्ही पाहू शकता. कॉन्स्टेबलमध्ये तुम्ही एका पदासाठी भरू शकता, पोलीस कॉन्स्टेबल ड्रायव्हरसाठी भरू शकता एक पद, एस आर पी एफसाठी भरू शकता, बँड्समनसाठी भरू शकता आणि कॉन्स्टेबलसाठी म्हणजे ह्याचा कारागृह कारागृह शिपाई, अजून हे कारागृह शिपाई. अशा प्रकारे मित्रांनो आपण पाच फॉर्म भरू शकतो लीगली. इथे आपण एक फॉर्म भरून दाखवणार आहे एक सॅम्पल म्हणून. अशा प्रकारे तुम्ही घटक निवडला, तुम्हाला ज्या कोणत्या जिल्ह्यात अप्लाय करायचं आहे ते इथे जिल्हा निव सिलेक्ट करायचा आहे आणि नेक्स्ट करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो इथे काही समांतर आरक्षण दिलेले आहेत, ते आपण येस नो करायचे आहेत. आपण पात्र गुणवत्ताधारक खेळाडू आहात का, येस ऑर नो, इथे नो. त्यानंतर आपण अंशकालीन आहात का, प्रकल्पग्रस्त, माजी सैनिक, भूकंपग्रस्त, होमगार्ड आहात का. होमगार्ड असाल तर इथे लिहिलेलं आहे जाहिरातमध्ये प्रसिद्ध केलेल्या दिनांकापासून गृहरक्षक दलात एक एक हजार पंच्याण्णव दिनां दिवस पूर्ण सेवा केलेला कालावधी असला पाहिजे, असं हे आरक्षण आहे होमगार्डचं. तुम्ही जे असाल पोलीस पाल्य आहात का, अनाथ आहात का वगैरे वगैरे जे समांतर आरक्षण दिलेले आहेत. तुम्ही कोणत्या आरक्षणमधून येत असाल तर तुम्ही येस करायचं आहे, नसेल तर सर्व ऑप्शन इथे आपण नो केलेले आहेत. त्यानंतर इथे तुमचे कास्ट प्रवर्ग निवडायचा आहे. इथे मित्रांनो S C, S T, V J N T, N T B, N T C, N T D, S B C, O B C, S C B C, E W S आणि ओपन. जे मराठा आहेत त्यांनी एस सी बी सी घ्यायचं आहे. ई डब्ल्यू एस ज्यांच्याकडे आहे ते ई डब्ल्यू एस घेतील, ओपन आहे ते ओपन घेतील, एस सीवाले एस टी घेतील, एस सी घेतील, एस टीवाले एस टी. अशा प्रकारे मित्रांनो तुमचा जो कॅटेगरी आहे ती तुम्हाला इथे सिलेक्ट करायची आहे. त्यानंतर इथे शिक्षण बारावी दिलेलं आहे, एच एस सी आपण सिलेक्ट करायचं आहे. समतुल्य हा इक्विव्हॅलंट म्हणजे समतुल्य, ज्यांची बारावी नसते मग समतुल्य काहीतरी क्वालिफिकेशन असतं, मग ते आपण सिलेक्ट करू शकतो. इथे तुमचा उत्तीर्ण प्रमाणपत्र क्रमांक टाकायचा आहे.
इथे बघू शकता तुमचं जे सर्टिफिकेट आहे, मार्कलिस्ट नाही, सर्टिफिकेटवर बघा राईट साईडच्या कोपऱ्यामध्ये तुम्हाला सिरियल नंबर ऑफ सर्टिफिकेट असं नंबर दिलेला असतो, सहा अंकी, तुमचा जास्त असू शकतो. अशा प्रकारे मी टाकलेला आहे. त्यानंतर तुमचा जन्मतारीख टाकायची आहे. त्यानंतर तुम्हाला नेक्स्ट करायचं आहे. इथे तुमचा ॲड्रेस विचारलेला आहे, तर तुम्हाला इथे टाकून टाकून घ्यायचा आहे. इथे राज्य, त्यानंतर तुमचा जिल्हा कोणता आहे तो, रहिवासी, तालुका टाकायचा आहे, इथे गाव टाकायचं आहे. अशा प्रकारे मित्रांनो इथे आपल्याला ॲड्रेस टाकायचा आहे. आणि इथे जर तुमचा परमनंट कायमस्वरूपीचा पत्ता आणि निवासी तप स्थायी नि निवासी तपशील जर सेम असेल, संपर्काचा आणि स्थायी निवासी म्हणजे परमनंट आणि करस्पॉन्डन्स ॲड्रेस सेम असेल तर तुम्हाला या टिकला क्लिक करायचं, नसेल तर तुम्ही दोन ॲड्रेस इथे टाकू शकता आणि नेक्स्ट करायचं आहे. त्यानंतर तुमचा इथे धर्म विचारलेला आहे, हिंदू, बुद्धिस्ट, ख्रिश्चन, जैन, मुस्लिम वगैरे वगैरे. त्यानंतर इथे तुमची कास्ट टाकायची आहे, पोटजात असेल तर टाकायची आहे, नसेल तर नाही टाकलं तरी चालेल. त्यानंतर इथे आपण शासकीय निमशासकीय सेवेत आहात का, येस ऑर नो. आपण महाराष्ट्राचे आदिवासी आहात का, हे कंपल्सरी आपल्याला येस करायचं आहे.
जर महाराष्ट्रातील असाल तर. आणि इथे तुमचा डोमेसाईल सर्टिफिकेट नंबर इथे टाकायचा आहे. कर्नाटकचे आदिवासी आहात का, येस ऑर नो इथे ऑप्शन दिलेला आहे. असाल तर येस करा, नसेल तर नो करा. त्यानंतर आपण नॉन क्रिमिनल प्रवर्गामध्ये मोडता आहात का, म्हणजे जे इतर मागासवर्गीय व्ही जे एन टी ब क ड खुल्या प्रवर्गातील महिला उमेदवार यांच्यासाठी मित्रांनो इथे नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट लागते. तर त्या प्रवर्गात तुम्ही येत असाल तर इथे येस करायचं आहे, नसेल तर आपण नो करायचं आहे. येस केला तर तुम्हाला इथे बघा नॉन क्रिमिनलमध्ये मोडत असल्या प्रमाणपत्र आहे का, नसेल तर नो करायचं, असेल तर येस करायचं. आणि त्याचा सर्टिफिकेट नंबर आणि त्याचा इश्यू डेट टाकायची आहे जी सर्टिफिकेटच्या खाली असते. इथे आपण नो म्हणून ऑप्शन घेतो आहे. त्यानंतर पोलीस शिपाई पदाच्या विहित केलेल्या शारीरिक अर्हता पूर्ण करत आहात का, म्हणजे तुम्ही फिजिकली फिट आहात का, शारीरिक अर्हता त्यांनी जी दिलेली आहे जाहिरातमध्ये. त्यानंतर वैद्यकीयदृष्ट्या आणि शारीरिकदृष्ट्या सक्षम आहात का, हे आपल्याला दोन्ही ऑप्शन येस करायचे आहेत. त्यानंतर आपलं N C C C certificate आहे का, असेल तर येस करा आणि त्याचा सर्टिफिकेट क्रमांक आणि प्रमाणपत्राची दिनांक इश्यू डेट इथे टाकायचे आहे. त्यानंतर आपल्याकडे हलके वाहन म्हणजे L M V motor vehicle licence आहे का फोर व्हीलरचं, ते इथे टाकायचं आहे. जर तुमच्याकडे नसेल तर नो करा, नसल्यास तो तुम्हाला दोन वर्षाच्या आत, म्हणजे जर तुमची भरती झाली पोलीस भरतीमध्ये तर तुम्हाला जॉईनिंग झाल्यानंतर दोन वर्षाच्या आत तुम्हाला तो द्यायचा आहे. असेल तर तुम्ही येस करून येस ठेवायचं आहे. आपल्याकडे संगणक हाताळणीचं प्रमाणपत्र आहे का, म्हणजे M S C I T किंवा काही नसेल तर नाही करा, ते आपलं नियुक्तीच्या आधी सादर करायचं आहे. असेल तर येस करायचं आहे. त्यानंतर आपण आत्मग्रस्त आपण आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याचे आईवडिलांचे पाल्य आहात का, येस ऑर नो, नसेल तर नाही करा आणि नेक्स्ट करायचं आपल्याला. त्यानंतर मित्रांनो इथे आपण बारावी क्वालिफिकेशन आपण घेतलेलं आहे, त्याचं डिटेल टाकायचे आहे. कोणत्या विद्यापीठातून म्हणजे मंडळ कोणतं आहे, बोर्ड कोणता आहे तुमचा तो टाकायचा आहे. जर महाराष्ट्रातील जास्त ते लोक महाराष्ट्र स्टेट बोर्ड करतात, काही सी बी एस सी आहेत, कोणाचा काही वेगळा असू शकतो, तो तुम्हाला इथे टाकायचा आहे.
त्यानंतर उत्तीर्ण आहात का, उत्तीर्ण निकालाचे वर्ष, पर्सेंटेज, अशा प्रकारे मित्रांनो आपल्याला प्राप्त गुण टाकायचे आहेत आणि एकूण गुण कितीपैकी पडलेले आहेत ते टोटल गुण टाकायचे आहेत. आपण पदवीधर आहात का, येस ऑर नो, कोणत्या शाखेतून पदवीधर आहात ते टाकायचं आहे असेल तर. इथे तुमची जर शाखा म्हणजे नसेल, इथे कोणतं तुम्ही एखादं क्वालिफिकेशन असं असतं की जे इथे लिस्टमध्ये नसेल तर तुम्ही अदर ऑप्शन सिलेक्ट करून त्याची डिटेल जे पदवीचं नाव इथे टाकायचं आहे. त्यानंतर आपण पोस्ट ग्रॅज्युएट आहा आहात का, येस करायचं, नसेल तर नो करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो इथे बघा, पोलीस शिपाई पदासाठी आपण पात्र आहात परंतु अंतिम निवड यादीत निवड झाली नाही तर महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाच्या आस्थापने मुलाखत घेऊन करार पद्धतीने काम करू इच्छिता का, इथे ऑप्शन तुम्ही येस किंवा नो तुमच्यावर आहे ते ठेवायचं आहे. ते येस ठेवतो. त्यानंतर I agree करायचं आहे, सगळी माहिती बरोबर आहे याची काळजी घ्यायची आहे, एकदा खात्री करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर मित्रांनो इथे प्रिव्ह्यू पाहायचा आहे अर्जाचा, पुन्हा एकदा वाचून घ्या सगळं बरोबर आहे का, आणि इथे जतन करा बटनला आपल्याला क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे मित्रांनो आपल्याला इथे टोकन क्रमांक आलेला आहे, यशस्वीरित्या अर्ज केला आहे. त्यानंतर मित्रांनो इथे नेक्स्ट ऑप्शन जो आहे आपला हा छायाचित्र आणि अपलोड करा, फोटो आणि सिग्नेचर आपल्याला अपलोड करायची आहे. इथे मित्रांनो फोटो आणि सिग्नेचरची साईज दिलेली आहे बघा. छायाचित्र रुंदी आहे एकशे साठ पिक्सल आणि उंची जी आहे दोनशे टू दोनशे बारा पिक्सलच्या मध्ये असले पाहिजे. हे मित्रांनो साईज तुम्हाला करता येत नसेल तर तुम्ही आमचा मागील एक व्हिडिओ आहे फोटो सिग्नेचर रिसाईज कसं करायचं, त्यावरून तुम्ही करू शकता. नंतर बॅक यायचं आहे, फोटो सिग्नेचर आपले अपलोड झालेले आहेत. त्यानंतर मित्रांनो इथे तुम्हाला पे नाव करायचं आहे, पुढे जा. इथे पाहू शकता ओपनला चारशे पन्नास रुपये फी आहे. सबमिट.
येथे ऑप्शन दिलेले आहेत मित्रांनो, debit card, I M P S म्हणजे तुम्ही गुगल पेने वगैरे पेमेंट करू शकता. अशा प्रकारे मित्रांनो हा पोलीस भरतीचा फॉर्म फिलअप करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला ॲप्लिकेशनची प्रिंट घ्यायची आहे. जर मित्रांनो तुम्हाला एकापेक्षा जास्त अर्ज करायचा असेल म्हणजे दुसऱ्या पदासाठी, आपण आता पोलीस शिपाईसाठी भरला, जर आपल्याला पोलीस ड्रायव्हरसाठी भरायचं असेल तर मित्रांनो इथे पाहू शकता, इथून तुम्ही पदासाठी अर्ज करा, पुन्हा इथे क्लिक करायचं आहे आणि अशा प्रकारे हा अर्ज ओपन होईल. सर्व भरायचं आहे. येथे पद तुम्ही पुन्हा कॉन्स्टेबल भरू शकत नाही एकदा भरल्यानंतर. दुसरं आहे बा police constable, S R P F, bandsman किंवा कारागृह कॉन्स्टेबल. अशा प्रकारे मित्रांनो इथे तुम्ही हे घेऊ शकता, फॉर्म भरू शकता. नेक्स्ट करायचं, कोणत्या डिस्ट्रिक्टमध्ये भरायचं आहे तो सिलेक्ट करायचं आणि नेक्स्ट करायचं आणि सर्व तपशील पूर्ण करून आपल्याला पेमेंट करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही पाच पदांसाठी अर्ज करू शकता. अशा प्रकारे मित्रांनो हा ओव्हरऑल फॉर्म आहे, सिम्पल आहे, सोपा आहे, तुम्ही भरू शकता. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू नवीन एका व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.